नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज खास आम्हाला भेटण्यासाठी एक मोठी रील स्टार शेतकरी कन्या आपली आरतीताई आपल्या घरला आली असताना आज भेट झाली आणि भेटून एकदम भारी वाटलं. त्याचबरोबर ज्यांनी मोबाईल धरला आहे ते तिचे पप्पा आहेत, पूर्ण फॅमिली आहे आणि छोटा बंधू या की बंधुराज इकडे.
पूर्ण फॅमिली चालत त्यांची.
एखादा माझ्या ठिकाणी मुलगी असते तर पळत आला असता. तर हा झाला चेष्टेचा विषय मित्रांनो. तर आज आम्ही जे शेतकरी जोडी जे व्हिडिओ बनवतो तर त्या व्हिडिओला तुम्ही शेतकरी मित्रांना खरंच सपोर्ट करा. आज आमची ताई पण चांगलं चांगलं व्हिडिओ बनवते. आज तिची आयडी, ताईची आयडी 6 लाखाच्या वरची, म्हणजे 6 लाख फॉलोअर झालेत. फेसबुकला पण आहे, यूट्यूबला पण आहे. आज म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला सपोर्ट करावं यासाठी हा खास व्हिडिओ बनवलेला आहे. तर सगळ्यांना एक विनंती आहे की आपल्या महाराष्ट्रालाच पूर्ण विनंती आहे की आम्ही जे शेतकरी जे काय क्रिएटर आहोत तर सगळ्यांना सपोर्ट करा मित्रांनो. आणि असंच तुम्ही सपोर्ट करता त्याबद्दल खरंच मनापासून आम्ही आभारी आहोत. घ्या तुमचं मनोगत व्यक्त करून बोला.
तर मला सुद्धा दादाला आणि वहिनीला भेटून खूप छान वाटलं आणि यांचा स्वभावसुद्धा खूप छान आहे. खूप म्हणजे हसले मी यांच्या भाषावरती, कन्नडी भाषा बोलतात ह्या आणि यांनी चहा पाजवली, खूप पाहुणचार केला.
चहा पाजली बरं का.
हा नाही, त्यांच्या तिकडची भाषा चहा पाणी, तुझ्या तिकडची वेगळे आहे.
<laughs> आणि खरंच खूप छान वाटलं यांना भेटून मला.
आम्हाला गोड गोड वाटलं. तुला?
मला पण गोड गोड वाटलं.
आणि मी सुद्धा शेतकरी कन्या आहे आणि हे सुद्धा शेतकरी जोडीच आहे.
बोल की मग तू. हा
आम्ही दोघं सुद्धा शेतकरी शेतकरीच झालो आणि शेतकऱ्याला तुम्ही इतका सपोर्ट केला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आणि इथून पुढे पण सपोर्ट करा.
हो.
सपोर्ट मान रे थोडं होऊ द्या कन्नडमध्ये.
सपोर्ट मार रे.
एवढं दोन शब्द. तर आरती जाधव नावाने ताईची आयडी आहे, आमची कुमार राधिका 7387 नावाने आयडी आहे. तर मित्रांनो खरंच आता विनोद भरपूर काय केला असता पण यांना गडबड आहे, थोडं लांब जायचं आहे, कडक ऊन पडले, त्या उन्हामध्ये आमची स्क्रीन नाही स्किन खराब व्हायला लागले, त्याच्यामुळे एवढाच व्हिडिओ, भरपूर काय नंतर आपण बोलू. तर धन्यवाद मित्रांनो,
धन्यवाद.
धन्यवाद.
शेवट धन्यवाद.
<laughs>